नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्त्यालगत असणाऱ्या नरहरी नगरमधील ओढ्यावर पाईप टाकून बुजवण्यात आला होता. पावसाने परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी तुंबलं होतं. महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं पोलीस बंदोबस्तात बुधवारी सायंकाळी ओढ्यातील पाईप हटवून पाण्याला वाट मोकळी केली. अतिक्रमण विरोधी पथकानं अहमदनगर महापालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांच्या आदेशानुसार आज काढण्यात आले. अतिक्रमण विभागातील कर्मचारी अतिक्रमण काढण्यास गेले असता प्लॉटधारकाने त्यांना विरोध केला. यावेळी तोफखाना पोलीस स्टेशनचा बंदोबस्त मागवण्यात आला. शहरातील 45 ओढे नाले पाईप टाकून बुजवण्यात आले आहेत. त्याचे महापालिकेतर्फे सर्वेक्षण देखील करण्यात आले असून महापालिकेच्या अधिकारी व तक्रारांनी संयुक्त पाहणी केली. नगरमध्ये ओढ्यावरच प्लॉटिंग करण्यात आली आहे. प्लॉटधारकाने पाईप टाकून ओढा बुजविला होता. त्यामुळे गुलमोहर रोड, वसंत टेकडी परिसरात येणाऱ्या पावसाचे पाणी तुंबले होते. अहमदनगर महापालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांच्या आदेशानुसार अतिक्रमण विभागाचे प्रमुख आदित्य बल्लाळ, क्षेत्रीय अधिकारी रिजवान शेख, प्रभाकर राहुल साबळे यांनी ही कारवाई केली. प्रतिनिधी सईद शेख, DNA Marathi, Ahmednagar.